Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नेट एक्झाम जी आहे त्या रिगार्डिंग एक न्यू अपडेट आलेला आहे. नेट एक्झामची एक्झाम डेट जी आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक्झाम डेट तुमची कोणती आहे किंवा एक्झाम कधी होणार आहे आणि त्याविषयी मग तुमचं हॉल तिकीट वगैरे कधीपर्यंत रिलीज होणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे काही नवीन बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि दिवाळी अगदीच जवळ आलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर त्यानिमित्त अकॅडमीमध्ये नेट, सेट, अंगणवाडी, TET, तसेच lab technician, lab assistant, ANM, JNM, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि दिवाळीनिमित्त या सर्व बॅचेसवरती ऑफर सुरू आहे. यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. म्हणजे कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 1 इयरसाठी परचेस करू शकताय जर तुम्ही आता बॅच जॉईन केली तर. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायचे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आता हे जे काही नेट एक्झाम आहे त्या रिगार्डिंग जी इन्फॉर्मेशन आलेली आहे ती आता आपण बघूया. तर बघा, UGC net यांची जी एक्झाम आहे, बघा, पब्लिक नोटीस आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की examination schedule of UGC NET December 2025 examination. So December 2025 एक्झामिनेशनसाठी जे काही एक्झाम शेड्यूल आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. पाहूयात. तर National Testing Agency NTA will conduct UGC NET exam. तर UGC नेटची जी एक्झाम आहे ती नॅशनल टेस्टिंग एजन्सी दरवर्षी कंडक्ट करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर UGC NET December 2025 examination, it will conduct from 31st December 2025 to 7th of January 2026. तर तुमची जी एक्झाम आहे ती 31 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 या दरम्यान होणार आहे. म्हणजे तुमची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. 31 डिसेंबर 2025 पासून तुमची एक्झाम सुरू होणार आहे. 7 जानेवारी 2026 पर्यंत ही एक्झाम जी आहे चालणार आहे. तर आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे ही होणार आहे अक्रॉस the country आणि it is computer based test mode across the country. त्याच्यानंतर बघा, the notification for intimation of city of exam center will be displayed on NTA website. तर आता तुम्हाला हे समजलं असेल की 31 डिसेंबर ते 7 जानेवारीच्या दरम्यान जी आहे तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे आणि त्यामध्ये पण जी सिटी किंवा एक्झामचं इंटिमेशन आहे, तुमचे एक्झाम सेंटर कोणते असणार आहे किंवा कोणत्या सिटीमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, जो तुम्ही प्रेफरन्स दिला असणार आहे, ऑफकोर्स तिथेच तुमची एक्झाम होईल.
पण जी एक्झाम सिटी आहे किंवा एक्झाम सेंटर आहे किंवा तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते 10 दिवस आधी एक्झामच्या डिक्लेअर होणार आहे आणि UGC नेटचं जे काही तुमचं ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरतीच हे एक्झाम सिटीचं इंटिमेशन जे आहे ते डिक्लेअर होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ugcnet.nta.nic.in या वेबसाईट सतत चेक करत राहायची आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचं जे हॉल तिकीट आहे ते कधी 10 दिवस आधीच डिक्लेअर होईल. तर हॉल तिकीट असेल, एक्झाम सिटी असेल किंवा एक्झाम टाइम जो आहे तुम्हाला या वेबसाईटवरती कळणार आहे. ठीक आहे. Aspirants are advised regularly to visit NTA official website, that is ugcnet.nta.nic.in, for the further update, instruction or notice regarding UGC NET December 2025 examination. तर डिसेंबर 2025 मध्ये UGC NET ची जी काही तुमची एक्झाम होणार आहे त्या रिगार्डिंग जे काही नोटिफिकेशन वगैरे असणार आहे तुम्हाला या वेबसाईटवरून किंवा या लिंकवरून कळवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ही जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड केली जाईल. तर ही लिंक जी आहे तुम्ही वारंवार चेक करत राहण्यासाठी त्यांनी सजेस्ट केलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की UGC NET 2025 ची जी एक्झाम आहे ती कधी डिक्लेअर, त्याची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे, एक्झाम कधी होणार आहे, हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकणार आहे आणि तुमचे एक्झाम टाइम असेल किंवा एक्झाम सेंटर जे आहे किंवा एक्झाम सिटी जे आहे कधीपर्यंत तुम्हाला कळणार आहे, याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि तसेच बघा, दिवाळी निमित्त अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये नेट, सेट, TET, anganwadi, तसेच lab technician, lab assistant, pharmacist, ANM, JNM या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्ही प्रिपरेशन करताय आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे. या चॅनलच्या मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.